Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नमस्कार मित्रांनो, मी श्याम राजपूत. मित्रांनो, मी आपल्याला आवाहन करतो की जर आपलं शासकीय काम करण्यासाठी आपल्याकडून कोणी शासकीय कर्मचारी लाच किंवा पैसे मागत असेल तर ते बिलकुल देऊ नका. तात्काळ नाशिक अँटी करप्शन ब्युरो यांच्या वन झिरो सिक्स फोर या टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधा. आपण सतर्क तर देश सतर्क, आपण जागरूक तर देश जागरूक. चला तर मग आपण सगळे मिळून आपलं राज्य आणि आपला देश भ्रष्टाचारमुक्त करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
नमस्कार दोस्तों, मैं हूं नील नितिन मुकेश। मैं आप सभी से आग्रह करता हूं कि यदि सरकारी काम के लिए कोई सरकारी अधिकारी या कर्मचारी आपसे रिश्वत या पैसे की मांग करता है तो आप कृपया उसे बिल्कुल भी ना दें। इसकी तुरंत सूचना नासिक जिला भ्रष्टाचार विरोधी ब्यूरो के टोल फ्री नंबर एक शून्य छह चार पर दें। हम सतर्क तो देश सतर्क, हम जागरूक तो देश जागरूक। आइए हम सब मिलकर अपने राज्य और अपने देश को भ्रष्टाचार से मुक्त बनाएं। जय हिंद, जय महाराष्ट्र।
नमस्कार, मी अभिनेता सुनील गोडबोले. सत्तावीस ऑक्टोबर ते दोन नोव्हेंबर असा दक्षता जनजागृती सप्ताह हा राबवण्यात येणार आहे. भ्रष्टाचारामुळे विकास कामाला खूप मोठी खीळ बसते, खूप मोठा अडथळा निर्माण होतो. तसंच सामाजिक नुकसान टाळण्यासाठी कोणत्याही शासकीय अधिकाऱ्यानं किंवा कर्मचाऱ्यानं तुमच्याकडे लाच मागितली किंवा पैशाची मागणी केली तर तुम्ही त्वरित लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक यांचा टोल फ्री क्रमांक आहे दहाशे चौसष्ट वन झिरो सिक्स फोर यावर तुम्ही त्वरित संपर्क साधा. लाच देऊ नका, लाच घेऊ नका, भ्रष्टाचार टाळा, देश मजबूत करा. जय हिंद.
नमस्कार, मैं हूं मान सिंह। आज मैं आपसे एक रिक्वेस्ट करने आया हूं कि अगर कोई भी सरकारी अधिकारी या कर्मचारी आपसे रिश्वत या पैसे की मांग करता है तो आप तुरंत नासिक जिला भ्रष्टाचार विरोधी ब्यूरो के टोल फ्री नंबर एक शून्य छह चार पर संपर्क करके बताएं। हम सतर्क तो देश सतर्क, हम जागरूक तो देश जागरूक। आइए भ्रष्टाचार के विरोध में हम सब मिलकर इस मुहिम को आगे बढ़ाएं। जय हिंद, जय महाराष्ट्र।
नमस्कार, मी किरण शरदराव भालेराव. दिनांक तेवीस ऑक्टोबर ते दोन नोव्हेंबर पर्यंत दक्षता जनजागृती अभियान अँटी करप्शन ब्युरो यांच्या मार्फत राबवण्यात येते. अँटी करप्शन ब्युरोचे नाशिकचे अधीक्षक माननीय भारतजी तांगडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम नाशिकसाठी राबवत आहोत.
खरं म्हणजे काय की शासकीय कामांमध्ये कुठल्याही कर्मचाऱ्याला, अधिकाऱ्याला लाच देणे किंवा लाच घेणे हा कायदेशीर गुन्हा आहे. भ्रष्टाचार मुक्त कामकाज करण्यासाठी, भ्रष्टाचार मुक्त प्रशासन करण्यासाठी अँटी करप्शन ब्युरो नाशिक यांना साथ देऊया आणि अधीक्षक माननीय भारतजी तांगडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असलेल्या या मोहिमेमध्ये सहभागी होऊया. जर भ्रष्टाचार किंवा लाच या संदर्भात आपल्याला तक्रार करायची असेल तर टोल फ्री क्रमांक वन झिरो सिक्स फोर एक शून्य सहा चार या क्रमांकावर आपण तक्रार करू शकतो. भ्रष्टाचाराला नाही म्हणूया आणि भ्रष्टाचार मुक्त प्रशासन याची अपेक्षा करूया. जय हिंद.
नमस्कार मित्रांनो, मी कवी संदीप जगताप. सत्तावीस ऑक्टोबर ते दोन नोव्हेंबर या कालावधीमध्ये दक्षता जनजागृती सप्ताह संपन्न होतो आहे. आपल्या देशाला भ्रष्टाचार ही लागलेली सगळ्यात मोठी कीड आहे. सर्वसामान्य माणूस त्याचं छोटंसं काम असलं तरी सरकारी कचेरीमधले कर्मचारी, अधिकारी त्याच्याकडं लाच मागत असतात. जर तुमच्याकडं असं कोणी लाच मागत असेल तर अँटी करप्शन ब्युरो नाशिक यांच्याशी एक शून्य सहा चार या क्रमांकावरती संपर्क साधा. क्रमांक लक्षात ठेवा, एक शून्य सहा चार. भ्रष्टाचार थांबवा, देश वाचवा. Anti corruption bureau Nashik.
नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय खानदेश. तर मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचे कारण असं, आपणास आवाहन करतो की जर आपले शासकीय कामं करण्यासाठी आपल्याकडून कोणतेही शासकीय कर्मचारी लाच किंवा पैसे मागत असेल तर बिलकुल देऊ नका आणि त्याबाबत तक्रार नाशिक जिल्हा अँटी करप्शन ब्युरो यांच्याकडे दहा चौसष्ट या टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधा. आपण सतर्क तर देश सतर्क, आपण जागृत तर देश जागृत. चला तर मग आपण सर्व मिळून आपल्या राज्य व देश भ्रष्टाचार मुक्त करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
नमस्कार, मी आस्ताद काळे. मी आपणा सर्वांना आवाहन करतो की तुमचं कुठलंही शासकीय काम करण्यासाठी कोणीही शासकीय कर्मचारी किंवा अधिकारी तुमच्याकडून लाच अथवा पैसे मागत असेल तर ते अजिबात देऊ नका आणि यासंबंधी नाशिक जिल्हा अँटी करप्शन ब्युरोला एक शून्य सहा चार वन झिरो सिक्स फोर या क्रमांकावर त्वरित संपर्क साधून ह्याबाबतची माहिती द्या. हा क्रमांक टोल फ्री आहे. थोडक्यात, आपण सतर्क तर देश सतर्क, आपण जागरूक तर देश जागरूक. तेव्हा चला आपण सगळे मिळून आपल्या देशाला आणि आपल्या राज्याला भ्रष्टाचार मुक्त करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.